भारतीय संविधानात SC, ST, OBC या तीनही कॅटेगरींसाठी पंचायत राजमध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, यामध्ये SC, ST, OBC या तीनही कॅटेगरींसाठी संविधानामध्ये कोणतंही आरक्षण सांगितलेलं नाही. पण काही राज्यांनी आपल्या स्तरावर, दोन तीन राज्यांनी आपल्या स्तरावर SC, STसाठी पंचायत राज इलेक्शनमध्ये काही वार्ड मतदारसंघ राखीव ठेवलेले होते. पण बाकी इतर सर्व राज्यांमध्ये कुठेही SC, ST, OBCंना पंचायत राजमध्ये आरक्षण दिलेलं नव्हतं. मंडल आयोगाच्या चळवळीच्या पार्श्वभूमीवर 80च्या दशकामध्ये ओबीसीमध्ये जी प्रचंड जागृती झाली, त्याच्या परिणामी काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही जे सत्ताधारी पक्ष आहेत यांचा ओबीसी पाया खचला आणि त्याच्या परिणामी काँग्रेस आणि BJP दोघंही अल्पमतात गेलेत आणि जनता दलाचं सरकार जे ओबीसी नेत्यांच्या वर्चस्वाखाली होतं, असं जनता दलाचं सरकार माननीय VP Singh यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं. या सरकारमध्ये ओबीसींचं वर्चस्व असल्यामुळे त्यांना मंडल आयोगाची किमान एक शिफारस का होईना पण ती लागू करावी लागली आणि मंडल आयोगाची शिफारस लागू झाल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये जी काही ओबीसींची जागृतीची एक लाट निर्माण झाली, त्याचा परिणाम काँग्रेसची जी वोट बँक आहे मोठ्या प्रमाणात OBC, ही काँग्रेसपासून अलग झाली आणि काँग्रेसचा पाया खचायला लागला. तर हा खचत चाललेला काँग्रेसचा पाया सावरण्यासाठी आता आपण ओबीसींना काहीतरी तरतूद केली पाहिजे. ओबीसींना काहीतरी आरक्षण वगैरे देऊन त्यांना आपण आपला डॅमेज कंट्रोल केला पाहिजे. या उद्देशाने 1994 साली नरसिंहराव सरकारने 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण द्यायचा निर्णय घेतला. परंतु एकट्या ओबीसींना आरक्षण देता येत नाही, त्यांच्यासोबत SC, STना पण द्यावं लागेल. आणि म्हणून मग या 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीमध्ये SC, ST, OBC यांना पंचायत राज इलेक्शनमध्ये आरक्षण द्यावं असा कायदा पहिल्यांदा या देशामध्ये मंजूर झाला आणि तो संविधानात अंतर्भूत केला. आणि तेव्हापासून मग हे SC, ST, OBCंचं पंचायत राजमधलं जे आरक्षण आहे ते संविधानिक झालं. आता हे आरक्षण आणण्याच्या मागे एकमेव उद्देश असा होता की सत्ताधारी पक्षांचा जो खचत चाललेला पाया आहे, मुख्यतः OBC जागृतीमुळे, तो वाचवण्यासाठी ही तरतूद असल्यामुळे त्यावेळेस के कृष्णमूर्ती नावाच्या व्यक्तीने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्याने याचिकामध्ये सांगितलं की 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती रद्द करून SC, ST, ओबीसीचं आरक्षण पंचायत राजमधलं रद्द करावं, अशी त्यांनी मागणी केली. सुप्रीम कोर्टाने याचिका दाखल करून घेतली, परंतु कुठलीही सुनावणी वा कुठलाही स्टे दिला नाही. याचं कारण असं की ही तरतूदच मुळात सत्ताधारी पक्षाच्या हितासाठी असल्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर कुठलाही कारवाई केली नाही. तर 1994 ते 2010 या 16 वर्षामध्ये परिस्थिती बदलली. सत्ताधारी पक्षांचा आपला ओबीसी पाया जो ढासळलेला होता तो काही प्रमाणात मजबूत झाला, भाजपही मजबूत झाली आणि मग आता ओबीसींच्या आरक्षणाची गरज नाही, ओबीसी नेतृत्वाची गरज नाही. म्हणजे ओबीसींची मतं पाहिजेत, पण ओबीसी नेते नकोत. कारण पंचायत राजमुळे गाव पातळीपासून ओबीसींचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात निर्माण होत होतं आणि ते डोईजड होत असल्यामुळे मग आता हे ओबीसी नेतृत्व निर्माण करणारं जे काही आरक्षण आहे पंचायत राजमधलं, ते आता नष्ट केलं पाहिजे. या निर्णयाला त्यावेळी सत्ताधारी आलेत आणि 2010मध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि त्यांनी सांगितलं की एकतर 50 टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नाही आणि दुसरी गोष्ट, ज्या ओबीसी वार्डांमध्ये तुम्हाला ओबीसींना आरक्षण द्यायचं आहे त्याचा एम्पेरिकल डेटा गोळा करून तो निवडणूक आयोगाला दाखल केला पाहिजे आणि जेणेकरून मग त्याच्यावर आधारित ओबीसीचं आरक्षण ठेवता येईल. हे म्हणजे ओबीसीचं आरक्षण नष्ट करण्याची पहिली पायरी होती. आता 2010मध्ये निकाल आला असताना नेमकं त्याच वेळेस ओबीसी जनगणनेचं आंदोलन पूर्ण भारतभर जोरात होतं. पार्लमेंटमध्ये सगळे ओबीसीचे जे काही खासदार होते हे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमकपणे बोलत होते, संसद बंद पाडत होते आणि मोठमोठे मेळावे देशभर ओबीसींचे होत असल्यामुळे त्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या निकालावर कुठलीही कारवाई त्यांना करता आलं नाही आणि ओबीसीचं आरक्षण त्यावेळेस बंद पाडता आलं नाही. परंतु आता 2014च्या निवडणुका झाल्यात, 2019च्या निवडणुका झाल्यात, भाजप मजबूत झालं, काँग्रेसही काही प्रमाणात आता चांगल्या स्थितीमध्ये आहे. याचं कारण असं की काँग्रेसला पर्याय ठरू शकेल असा देश पातळीवर आता एकही पक्ष शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे काँग्रेसलाही आता काही चॅलेंज नाही आणि भाजपही मजबूत आहे. त्यामुळे आता ओबीसी नेतृत्व निर्माण करणारी जी फॅक्टरी आहे पंचायत राज इलेक्शनमधली, तिथलं जे ओबीसीचं आरक्षण आहे ते आता नष्ट केलं पाहिजे. या निर्णयाप्रत सगळे सत्ताधारी आलेत आणि त्यांनी त्याप्रमाणे हे ओबीसीचं आरक्षण रद्द केलेलं आहे, नष्ट केलेलं आहे. आता याच्यात त्यांनी काही सांगितलं असलं की इम्पिरिकल डेटा गोळा करा आणि मग त्याप्रमाणे ओबीसींना आरक्षण द्या, 50%च्या वर आरक्षण जायला नको, हे सगळं ओबीसींची दिशाभूल करण्यासाठी आहे. जर सुप्रीम कोर्टाला जर ओबीसी आरक्षण खरोखर वाचवायचं असतं तर सुप्रीम कोर्टाने इम्पिरिकल डेटा गोळा करा असा आदेश देण्याच्या ऐवजी केंद्र सरकारला आदेश दिला असता की 2021च्या जनगणनेमध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना करा, तो तिथून डेटा मिळेल आणि मग त्या डेटाच्या आधारावर पूर्ण भारतभरचे जे पंचायत राज इलेक्शनमधले जे ओबीसी वार्ड आहे त्यांचा डेटा अगदी सहज मिळेल आणि कुठलाही काही त्याच्यामध्ये अडथळा येणार नाही. म्हणजे ओबीसींच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, मग ते प्रशासनामधलं आरक्षण असो, प्रमोशनमधलं आरक्षण असो किंवा राजकीय आरक्षण असो, ओबीसींच्या सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नांचं एकमेव उत्तर आहे जनगणनेमध्ये, आणि ते म्हणजे ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. परंतु तुम्ही बघत असाल, काही दिवसांपासून सगळे राजकीय पक्ष, विरोधी पक्षनेते, सत्ताधारी पक्षनेते हे सगळे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत, चिखल फेकतायत, यांच्यामुळे आरक्षण गेलं, त्यांच्यामुळे आरक्षण गेलं, असं सगळं जे काही ते बोलतायत हे सगळं खोटं आहे. खरं हे आहे की ओबीसींचं आरक्षण घालवण्यासाठी सगळ्यात मोठे जबाबदार संघ भाजपा आणि ते फडणवीस साहेब आणि दुसरे म्हणजे मविआ सरकारमधले राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना हे सुद्धा तेवढेच कारणीभूत आहेत. कारण इम्पिरिकल डेटा मिळवण्यासाठी लागतं काय? तुमचा सरकारचा प्रतिनिधी गाव पातळीपर्यंत ग्रामसेवकाच्या स्वरूपात असतो. तो गावाचा डेटा 5 मिनिटात तुम्हाला देऊ शकतो तालुक्याला, तालुक्याचा डेटा जिल्ह्याला, जिल्ह्याचा डेटा कलेक्ट जिल्हाधिकाऱ्याला येऊ शकतो. अगदी खूप झालं तर एक दिवस किंवा 2 दिवस, 2 दिवसामध्ये पूर्ण जिल्ह्याचा इम्पिरिकल डेटा त्या वार्डांमधला मिळू शकतो. परंतु करायचंच नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इम्पिरिकल डेटा जर तुम्ही स्वीकारला, इम्पिरिकल डेटाचा सिद्धांत, तर दर 5 वर्षांनी निवडणुका येतील, दर 5 वर्षांनी काहीतरी समित्या नेमा, आयोग नेमा आणि मग इम्पिरिकल डेटा गोळा करा आणि मग इलेक्शन जाहीर करा. हे कशासाठी? कशासाठी? याच्यासाठी की हे ओबीसी आरक्षण त्यांना घालवायचं आहे, नष्ट करायचं आहे सगळ्या पक्षांना. जर या राजकीय पक्षांना जर ओबीसींबद्दल खरोखर प्रेम असेल तर बाहेर आंदोलन करू नका. हे बाहेर आंदोलन करणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम आहे.
तुमचं काम हे आहे की तुमच्या राजकीय पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीमध्ये आणि राज्यस्तराच्या कार्यकारिणीमध्ये ठराव मांडला गेला पाहिजे की ओबीसींची जनगणना 2021च्या जनगणनेमध्ये जातनिहाय ओबीसी जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून ओबीसींचं पंचायत राजमधलं इलेक्शन वाचवता येईल. असा ठराव या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीत आणि राज्य कार्यकारिणीत ठराव मंजूर केला पाहिजे. दुसरा मुद्दा, या सगळ्या राजकीय पक्षाच्या आमदार खासदारांनी आपापल्या सभागृहामध्ये म्हणजे विधानसभेत, लोकसभेमध्ये ठराव मांडले पाहिजेत की 2021च्या जनगणनेमध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना केंद्राने घेतली पाहिजे. असा ठराव विधानसभांमधून आणि लोकसभेमधून हे मांडले गेले पाहिजेत, ते मंजूर झाले पाहिजेत आणि मग ओबीसींचे प्रश्न सुटतील. परंतु ह्या दोन्ही गोष्टी हे करत नाही. तिसरा मुद्दा असा असला पाहिजे की या ज्या सगळ्या विधानसभा आहेत, जर यांना खरोखर ओबीसींबद्दल प्रेम असेल तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या आमदारांनी असा ठराव मांडला पाहिजे की केंद्र जर ओबीसींची जनगणना करत नसेल तर राज्यस्तरावर राज्य सरकारने ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी. हा तिसरा ठराव मांडला गेला पाहिजे. आणि चौथा ठराव असा मांडला गेला पाहिजे की जोपर्यंत केंद्र सरकार ओबीसींची जनगणना करून ओबीसींचा डेटा देत नाही तोपर्यंत पंचायत राज इलेक्शन होणार नाही, ते स्थगित केलं पाहिजे. हा चौथा ठराव आला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा पाचवा ठराव हा असला पाहिजे की जोपर्यंत केंद्र सरकार ओबीसींची जनगणना जर या 2021च्या जनगणनेत करणार नसेल तर महाराष्ट्र शासनाच्या या जनगणनेवर बहिष्कार असेल. महाराष्ट्र शासनाचा जनगणनेवर बहिष्कार याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्र शासनाचा एकही कर्मचारी, एकही अधिकारी या राष्ट्रीय जनगणनेचं काम करणार नाही. मला सांगा, जर असा ठराव महाराष्ट्र असेंब्लीमध्ये किंवा इतर राज्यांच्या असेंब्लीमध्ये जर मंजूर झाला तर केंद्र शासनाला 2021च्या जनगणनेमध्ये ओबीसींची जनगणना करावीच लागेल आणि त्यानंतर मग संपूर्ण देशामध्ये पंचायत राज इलेक्शन घ्यायला ते मोकळे होतील आणि ओबीसीचं आरक्षण वाचेल आणि ओबीसींना न्याय मिळेल. परंतु या पाच ठरावांच्या बाबतीत मी अनेक वेळा बोललेलो आहे, अनेक वेळा मांडणी केलेली आहे, परंतु एकही राजकीय पक्षाचा नेता, मग तो ओबीसी नेता असो नाही तर आणखी कोणताही नेता असो, एकही राजकीय नेता ओबीसी जनगणनेवर बोलत नाहीत, मंत्रिमंडळाच्या बैठकीत बोलत नाहीत, पक्षाच्या बैठकीत बोलत नाहीत आणि हे सगळे ओबीसी नेते बाहेर येऊन कोणी आक्रोश आंदोलन करत आहे, कोणी रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करत आहे, कोणी ते खंडाळा वगैरेकडे कोणीतरी ते शिबिर घेत आहे. हे ओबीसीचे प्रश्न सोडवण्याचे हे मार्ग आहेत का? हे आंदोलन करणं, शिबिरं घेणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे काम आहे. तुमचं काम हे आहे की तुम्ही विधानसभेत बोललं पाहिजे, मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये बोललं पाहिजे आणि पक्षाच्या बैठकांमध्ये बोलले पाहिजेत आणि तिथेही ठराव मंजूर करून केंद्र शासनाला पाठवलं पाहिजे. हे काम जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही ढोंगी आहात. तुमचं ओबीसीवरचं प्रेम हे नकली आहे आणि हे आता सिद्ध होत आहे. आणि आता पुढच्या निवडणुकींमध्ये हे जागृत झालेले ओबीसी तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री बाळगा. धन्यवाद. जय ओबीसी.